नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय.
हो सर, हा जो पाऊस पडलेला आहे यामुळे महाराष्ट्र हादरून गेलेला आहे आणि या पावसाची उघडीप आता तो शेतकरी मागत आहे. परंतु सर, जे काही पाच टक्के भाग राहिलेला आहे, म्हणजे पंच्याण्णव टक्के हा पाऊस महाराष्ट्रात पडलेला आहे, परंतु पाच टक्के जो राहिलेला आहे सर, त्या भागातील शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला पाऊस नाही पडलेला, थोडासा पडत आहे काही नॉर्मल, जो की एकदम बारीक फवारा आहे.
हम्म हम्म
तर नक्कीच सर, तशा अनेक कमेंट्स आलेल्या, म्हणजे अनेक म्हणता येणार नाही, सॉरी, अशा काही चार पाच कमेंट्स आलेल्या आहे सर. त्या चार पाच कमेंटकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही.
बरोबर आहे आणि दुर्लक्षही करू शकत नाही आणि त्यांना जी तारीख आहे खरोखर ह्या भागांना शंभर टक्के व्यापणारी. कारण काय होतं, आपण असंही म्हणू शकत नाही की धुळ्यामध्ये पाऊस नाही, असंही म्हणू शकत नाही, ते सुद्धा म्हणत नाहीत. मला सुद्धा ते फोन आले होते की तुम्हाला सांगतोय आज पाऊस तुमच्या भागात येईलच, पण तुम्ही म्हणताय ना असं सांगा की आमचा एकही भाग सुटला नाही पाहिजे अशी तारीख आम्हाला द्या. तर सत्तावीस जुलै संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत तुमचा तो झालेला भाग जो आहे चांदण तुम भरे पाणीपर्यंत ह्या धुळ्याच्या, जळगावच्या आणि उर्वरित राहिलेल्या नाशिकच्या अशा भागांना समाधान कारक झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर अशी परिस्थिती सत्तावीस जुलैला संध्याकाळपर्यंत होईल. आजची सव्वीस जुलै सुद्धा पोषक आहे, कदाचित ते आजही पूर्ण करेल, पण तुम्हाला गॅरंटी तारखे पाहिजे, कारण की अंदाजामध्ये गॅरंटी नसते. पण तरी सुद्धा ही तारीख तुम्हाला यासाठी देतोय कारण की एमपी लगत टफ लाईन जी आहे ती तुमच्याच भागावरती गुजरात मार्गे जाते आहे, त्यामुळे नक्की तुम्हाला हा पाऊस नक्की होऊन जाईल.
हो सर, नक्कीच सर.
हम्म
आता हे जे शेतकरी आहे यांना म्हणजे सत्तावीस तारीख तुम्ही दिलेली आहे सर, परंतु दुसरीकडे महाराष्ट्र म्हणजे आता सूर्यदर्शन मागत आहे.
हे पहा, चांगला कडकडीत आणि दिवसभर जी कामे करतील असाच सूर्यदर्शन तर या चार पाच दिवस नाहीये, पण सूर्यदर्शनाची जी काही चाहूल शेतकऱ्यांना हवी आहे तर तसं सूर्यदर्शन थोडंफार प्रमाणामध्ये तास दोन तासासाठी दहा पाच टाक्या फवारता येईल अशी कंडिशन आहे. सोलापूरमध्ये उद्या दुपारनंतर सत्तावीस तारखेला त्या पण आभाळाचं गोंगारण बारीक बुरबुर हे चालूच राहणार आहे, कुठे मोठे का होईना. नांदेडला सेम कंडिशन आहे, बीड पण सेम कंडिशन आहे. थोडंफार सूर्यदर्शन दुपारनंतर थोडं उशिरापर्यंत जालन्यामध्येही पाहायला मिळेल. अठ्ठावीस तारीख त्यांना देतोय. काही ठिकाणी जर फवारणी करायची असेल तर लातूर, बीड, नांदेड, संभाजीनगर काही मोजक्या भागांना, अहिल्यादेवीनगर पूर्व भागांना, बीड बऱ्याच ठिकाणी, जालना बऱ्याच ठिकाणी, नांदेड बऱ्याच ठिकाणी, परभणी बऱ्याच ठिकाणी असं सूर्यदर्शन अठ्ठावीस तारखेला पाहायला मिळू शकतं. आणि दिवस मग आता पुन्हा आभाळ भरून येईल संभाजीनगरच्या परिसरामध्ये आणि बारिश थोडी सुरू होतील. तर पुन्हा एक नोंद सांगतोय की एकोणतीस तारखेला वातावरण हे बुरबुर पावसाचं आहे, त्यामुळे फवारणीची रिस्क घेऊ नका. यामध्ये लातूर, नांदेड वगैरे भागांना सांगतोय पुन्हा, जालना, परभणीसह अहिल्यादेवीनगर परिसरातला काही भाग.
तर नागपूर, अमरावती, चंद्रपूर, गोंदियाला सूर्यदर्शन कुठे मोठे होईल, पण पावसाची तीव्रता ही निरंतर राहील.
हो
तीस तारखेपर्यंत पुन्हा पावसाचा जोर पुन्हा वाढतोय, पण हलक्या सरीमध्ये, मध्यम पावसामध्ये. त्यामध्ये संभाजीनगरसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भुरभुर किंवा हलक्या सरी किंवा ढगाळलेलं वातावरण हे तिन्ही प्रकार आहेत. त्याबद्दल आपण रेकॉर्डिंग पुन्हा एकदा घेऊयात. नांदेड, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुन्हा पावसाची सरी एकतीस तारखेला पण आहेत. त्यामुळे सबंध महाराष्ट्राला विनंती आहे की एक तारखेच्या पुढेच वातावरण हे आपल्याला चांगले कामं करतील असं राहणार आहे.
हो सर, म्हणजे सध्या अजून कोणतीही चांगली उघडीप मिळणार नाही सध्या एक तारखेपर्यंत, एक जुलैपर्यंत.
हम्म हो. आणि सगळ्यांना सांगू इच्छितो की आजची जी काही सव्वीस तारीख आहे त्या तारखेला खानदेश मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी जनावरांची व्यवस्था व्यवस्थित करायची वारंवार सांगतोय. आणि विशेषतः यामध्ये काय आहे की दिवसभर पावसामध्ये जनावरांना खाता पिता येत नाही, पोटांचा मारा होतोय. आपण घरामध्ये बसून खूप खातोय, पण त्यांची सोय लावा. आणि जय शिवराय म्हणा. धन्यवाद. अजून काही माहिती हवी असेल तर बोलू सुद्धा शकता.
नाही नाही नक्कीच सर, तुम्ही जे महत्त्वाचा प्रश्न अगोदर तो सॉल्व्ह केला आहे, म्हणजे जे पाच टक्के भाग राहिलेले आहे त्या भागांना तुम्ही पुन्हा एकदा महत्त्वाची माहिती दिलेली आहे. नक्कीच सर.
अजून काही प्रश्न येतात का नदीच्या बाबतीत, डॅमच्या बाबतीत वगैरे? चिंता करू नका, शेततळे शंभर टक्के भरून ठेवू नका. पुढेही पावसाळा खतरनाक आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा नऊ दहा ऑगस्टच्या दरम्यान, तारीख फिक्स नाहीये पण नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा राज्यामध्ये पावसाचे जोरदार संकेत आहेत. खंडाला फारसा त्याचा दिलासा मिळणार आहे. खंड काही मोठा नाहीये. आठ दहा दिवसाची उघडीप तुम्हालाही पाहिजे, काही ठिकाणी वीस दिवसाची उघडीप पाहिजे. उघडीप वीस दिवसाची मिळाल्याच्या नंतर पुन्हा सहा दहा दिवस धकतात, कारण की मालही मोठं होतात, पाण्याची क्षमता वाढली, थोडीफार भाग राहील ते उद्या घेईलच. असा सगळा डिटेल्स तुम्हाला उद्याच्या रेकॉर्डिंग मध्ये देईल. आणि माहितीसाठी प्रश्न तुमचे आवर्जून पाहिजेत आणि माहिती आवडत असेल तर लाईक सुद्धा ह्या मित्राला माझ्या देत चला. धन्यवाद.
हो सर, नक्कीच सर. तुम्ही लाईक पण शेअर पण करा आणि युट्यूबवर एक फीचर आलेलं आहे सर, हाईप नावाचं.
हम्म हम्म
ते हाईप नावाचं प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला तिथे पॉईंट द्यावे, त्यामुळे व्हिडिओची जी म्हणजे रीच आहे म्हणजे जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला अजून मदत होते. तर नक्कीच ते हाईप हाईपला पॉईंट द्या.
चालेल.
नक्कीच चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.